नमस्कार, मी महामित्र राजू कानगुलवार. आज आपण लखमापूर, तालुका माहूर, जिल्हा नांदेड येथे हळद पीक पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत. येथील प्रगतशील शेतकरी अ, श्री प्रदीप क्षीरसागर भाऊ यांच्या शेती आलेलो आहोत. भाऊ, आपला परिचय द्या.
माझं नाव प्रदीप विलास क्षीरसागर, मुक्काम पोस्ट लखमापूर, तालुका माहूर, जिल्हा नांदेड. म- बोला.
बोला की.
अ, महाफीड कंपनीचं सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत प्रोडक्ट वापरलेले आहे. वॉटर सोलुबल, रेड मॅक्सो असो, अजून किंवा कोणचे असो, त्याचे रिझल्ट फार छान आलेले आहेत. रेड मॅक्स वापरलं, एकोणीस एकोणीस झालं, हे असे सगळे काही जेवढे काही वॉटर सोलुबल आहे, छान रिझल्ट आले. आज दहा वर्षापासून हळद लावतो, पण अशी हळद शेतात अजूनही आलेली नाही. हे आज रोजी महाफीडचं वापरल्यामुळे आलेली आहे. पाहू शकता.
रेडमॅक्सचे तुम्हाला काय काय रिझल्ट वाटले एकदम?
म- रेडमॅक्सचे म्हणजे आता हे हळदीचा गर पहा मधातला, आजपर्यंत जे नव्हता असा, हे जे म्हणजे मधातलं जे गाभा आहे हे आज रोजी दिसून येते. इथे दहा वर्षापासून लावतो, पण असं कधी हळद आली नाही. रेडमॅक्सचे रिझल्ट छान आहेत. रेडमॅक्सचे म्हणण्यापेक्षा महाफीडचे सर्व काही प्रोडक्ट जे आहेत ते छान.
महाफीडचे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात?
समाधानी आहे, समाधानी आहे, बिलकुल शंभर टक्के समाधानी आहे.
तर शेतकरी बंधूंनो, क्षीरसागर भाऊंनी महाफीड या कंपनीचं अ, यावर्षी अ, पूर्ण नियोजन हळद पिकासाठी घेतलं होतं. मागील दहा वर्षापासून ते हळद लावतात, पण अद्याप त्यांना अशी हळद कधीच झालेली नव्हती. हळदीचं लागवड केल्यानंतर ह्याची जी रेडमॅक्स सोडल्या, रेडमॅक्स सोडल्यानंतर हळदीची लांबी वाढलेली आहे आणि विशेष म्हणताना जाडी तर वाढलीच आणि महत्त्वाचं म्हणजे जे मधलं प्रमाण आहे गाभ्याचं, हे गाभ्याचं प्रमाण भरपूर प्रमाण चांगलं वाढलेलं आहे. त्यामुळं विशेष महत्त्वाचं म्हणजे या हळदीचं आवरेजाचं जे प्रमाण आहे ते एकदम चांगलं येणार आहे. तर महाफीड या कंपनीवर विश्वास ठेवून प्रत्येक शेतकरी बांधवांनी एक वेळेस महाफीड या कंपनीचे प्रोडक्ट अवश्य वापरावे. धन्यवाद.
धन्यवाद.